साम्राज्य सोलापूर शहरात भाविकांच्या श्रद्धेने आणि उत्साहात साजऱ्या होणाऱ्या श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यात्रेसाठी अत्यंत महत्वाच्या असलेल्या होम मैदान तसेच नंदी ध्वज मिरवणूक मार्गाची सखोल पाहणी केली यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे राजशेखर हब्बू नगर अभियंता सारिका अकुलवार अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी मनोज जाधव सागर करुसेकर यांची उपस्थिती होती या पाहणी दरम्यान यात्रेदरम्यान भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये तसेच मिरवणूक सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पडावी यासाठी आयुक्तांनी संबंधित विभागांना विविध सूचना दिल्या मिरवणूक मार्गावरील झाडांचा अडथळा निर्माण करणाऱ्या फांद्या तात्काळ कट करून काढाव्यात जेणेकरून उंच नंदीध्वज मिरवणुकीला अडचण येऊ नये तसेच मिरवणूक मार्गावरील लटकणाऱ्या केबल वायर टेलिफोन व वा विद्युत तारा सुरक्षित पद्धतीने दुरुस्त अथवा हलवण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना देण्यात आले यात्रेदरम्यान रात्रीच्या वेळेस प्रकाश योजना योग्य राहावी यासाठी एलईडी डी लाईट्स व अतिरिक्त प्रकाश व्यवस्था उभारण्याबाबत तसेच खराब किंवा बंद असलेल्या लाईट्स तात्काळ दुरुस्त करण्याचे आदेश देण्यात आले रस्ते दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करावीत जेणेकरून भाविक वाहन चालक व मिरवणूक सहभागी यांना कोणताही धोका निर्माण होणार नाही असेही आयुक्तांनी सांगितले होम मैदान परिसरात यात्रेसाठी होणाऱ्या धार्मिक विधी व कार्यक्रमांच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता पिण्याचे पाणी तात्पुरती शौचालय विद्युत पुरवठा आरोग्य सुविधा अग्निशमन यंत्रणेची सज्जता याबाबतही आयुक्तांनी पाहणी करून आवश्यक त्या सुधारणा करण्याचे निर्देश दिले यात्रेच्या काळात स्वच्छता विभाग पाणीपुरवठा विभाग विद्युत विभाग उद्यान विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग आरोग्य विभाग अग्निशमन दल वाहतूक पोलीस व वा पोलीस प्रशासन यांनी परस्पर समन्वयाने काम करून यात्रेचे नियोजन यशस्वी करावे असे निर्देश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले सोलापूर महानगरपालिका श्री सिद्धेश्वर यात्रेसाठी सर्वतोपरी तयारी करत असून भाविकांनी प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले